आदाब, जय हिंद, जय भारत. मैं Mohammed Taufiq BTS news and TV channel में आपका इस्तकबाल करता हूं. आइए देखते हैं आज की ताज़ा खबर.
Munir Mirza, Chief Correspondent for BTS Channel for Maharashtra. Today some news has appeared in Times of India regarding the Mahar Vatan land at Mundhwa. It has become a gossip. Every corner people are talking. This thing has happened for a long time back and the things were in procedure of government going on, how to settle that everything, how much money has to be paid. Some advance money is already paid by Sharad Pawar. He is not involved, his company is there, people are looking. He is a politician, he cannot sit in the office and do all these deals and all. It is the people who are doing it, they found something it is good if you paid this money and all. आणि ते जे लोक ऑफिसमध्ये काम करतात, परत पवार तिकडे बसत नाही, त्याला राजकारणमध्ये आहे. आता सगळे बाजू महाराष्ट्राचे इलेक्शन चालू झालेत, ते स्वतः लक्ष घालतोय. आमचे आधी दादा पवारचे लेकर दोन्ही आहे, अजय ते परत पवार इकडे पुणेमध्ये त्याचा he has to give more important in Pune to fight the elections for Pune Municipal Corporation. Jay Pawar is standing for election in Baramati where his father stood first. आता ते दोन्ही मुले राजकारणमध्ये आहे. कोण इतका मोठा कारोबार आहे, त्यांची कंपनी आहे, काय आपल्याला काय माहीत नाही, यांची मोठी कंपनी आहे, लँडची आहे, कन्स्ट्रक्शन आहे, काय काय आहे, लोक काय काय बोलतात, लोकांना काय कामधंदे नाही, इतकी मोठी गॉसिप केली, आमचे काहीतरी राजकारणचे लोक रोडवर आले, वा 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 वा, अरे काय केलं आहे बाबा. सगळे राजकारणमध्ये कुठे तुम्ही टकटक केली तर काहीतरी टकटक होणारच. मध्ये इकडे झालं होतं पुण्याला काहीतरी इतकी बोंब झाली ते त्यांनी ते लँड परत देऊन टाकलं, आम्हाला जागा नको देत दिलं साहेबांनी परत. आता काय आलं परत पवार परत पवार, अरे काय चाललंय, अरे आम्हाला एकच बोलायचं आहे, लोकांना काम धंदे नाही आहे आणि ते कोण दमानिया बाई आहे, त्याला काय उद्योग आहे का नाही, कोण त्याला बोलतोय, सगळे बाजू ते लक्ष घालते. Madam very good you doing work, तुम्ही एक काम करा, पूर्ण इंडियाचा घ्या कॉन्ट्रॅक्ट आणि तुम्हाला इतके कांड भेटणार आहे. मी बोलत नाही कुठे कुठे कांड आहे, तुम्हाला माहिती आहे रोज पेपरमध्ये काहीतरी येतोय आणि तुम्हाला एकदम आहे की माझ्याकडे हे आहे ते आहे, ठीक आहे. मला असं वाटतंय की तुम्ही हे फॅमिलीला फक्त टार्गेट करताय. पूर्वी दादा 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 तुम्ही केले, आता त्यांचा आलाय काहीतरी times that you got lot of evidence and are you produce evidence? Court of law is there, the person who is been suspended, he will give everything. He is not a small officer, is class 1 officer, he will give all details.
काय आला बोंब बोंब झाली झाली बाबा, हे झालंय. अरे शरद पवारच्या नावाने कशाला राजकारण खराब करताय? आमचे राष्ट्रवादी एकदम मजबूत आहे, खंबीर आहे महाराष्ट्रात. हा, आम्ही काय ऐकून घेणार नाही. जे आहे कोर्ट ठरावेल, इन्क्वायरी होईल, काय काय होणार ते शासन करणार आहे. फडणवीस साहेबांनी म्हणलं आम्ही बघणार आहे का काय चालतोय, पण इतका मोठा तुम्ही करताय. अरे पवार खानदानचं नाव बदनाम कराय, असं झालं आहे तसं झालं आहे. अरे बाबा, हात जोडून माझी विनंती आहे, पहिले तुम्ही सगळे प्रूफ जमा करा, काय काय तुमच्याकडे आहे ते आणा ना, सगळं करून आणा. कोणची जागा आहे ते घेतली होती, शासन इतके पहिले कोणाच्या टायमाने झालं आहे तुम्हाला माहिती आहे. आज हे आजचा नाही आहे, 5-6 वर्ष पूर्ण आहे, पुराणा आहे. कोणाची सरकार होती ते टायमाला काय झालं, हे झालं, हे झालं, पण करू नका. It is my humble request. Writing in newspaper it makes no different. He is got a very clean image, Sharad Pawar and his brother Jay Pawar, they are very clean. They are young boys, they will move everywhere. Even your own children, they will definitely go to the clubs and all, go for a tour to out of India, go to Kashmir, anywhere. You cannot stop them. And त्याचा धंदा आहे. They have got the business. He is appointed people who are working for him. There are land agent, they come and sit in the office and say, ऐसा ऐसा आहे आमच्याकडे जागा आहे साहेब, ते काय बोला अच्छा ठीक आहे, ठेवा फाईल. ते स्टडी करतात, त्यांचे लोक आहे सगळं स्टडी करून शेवट साहेबाला सांगतात. पण हे कार्य ह्याच्यामध्ये शरद पवारचा कुठे इन्व्हॉल्वमेंट नाही आहे. प्लीज बोटं उचलू नका, माझी एक रिक्वेस्ट आहे. लोकांना काम धंदे नाही आहे. मध्ये किती पुणेमध्ये काहीतरी जैनचं झालं, इतकी बोवा बोंब बोवा बोंब झाली, काय झालं शेवटमध्ये ते कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल झालं. असं हे बी होईल, हे बी कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल होऊन जाईल. तुम्हाला काय करायचं? महारवतांची जागा आहे, भरपूर जागा आहे. कोण कोण महारवतांची जागा घेतली सगळे शासनचेकडे, आणि ते खड्डेमधून महारवतांची जागा बाहेर यायला लागली, लोकांना लई जड जाईल. आज जे लोक पॉईंट करतात ना, बोटं उचलताय आमचे जय पवार, शरद पवार आणि जय पवारला, अरे जय पवार एक नंबर आहे, पूर्ण बारामतीचा हिरो होणार आहे ते आणि महाराष्ट्राचा हिरो होणार आहे शरद पवार. तिची her aunty has given the clear confirmation that is nowhere involved. Supriya Sule आज member of parliament for last 15-20 years, she is a member and she will never give a statement. It is a nephew, definitely in family somebody will stand. Please मेहरबानी करून दमानिया मॅडम, तुम्ही जे करताय व्हेरी गुड मॅडम, पक्का करा, अजून काढा, सगळ्यांचे कांडा काढा, काय होणार नाही, काय बोलायचं, काय तुम्ही करता करा, काय होणार का नाही होणार that is शासन ठरवणार, कोर्ट ठरवणार. माझी एक हंबल रिक्वेस्ट आहे, मेहरबानी करून राष्ट्रवादी अजित चे गटवर बोट उचलू नका. दादाला टेन्शन तुम्ही, दादाला काय फरक पडत नाही. दादा टेन्शन एकदम स्ट्रेट फॉरवर्ड मॅन आहे, इतका स्ट्रेट मुख दादा आहे की कोण नाही. कोणी बी आला पासला बा नाही हे काम नाही होणार तुझं, घेतला ना अच्छा बघू चल तुझा बघू. पुढच्या आठवड्यात दादा म्हणतो हे बाबा तुमचं काम झालंय घ्या. हां, पण दादा कोणाला पार्सलिटी करणार नाही, कोणाला फक्त घरचा आहे का पाहुणा आहे बघणार नाही दादा. दादा म्हणजे दादा आहे, अजित दादा आहे आमचा, आमची महाराष्ट्राचा शेर आहे ते. आणि आमचे शरद पवारवर जे जे लोक बोटं उचलताय काय होणार नाही, ह्यांनी केलं नाही तो कशाला घाबरणार. Already Supriya Sule said my nephew is not involved anywhere, so you have to take her for granted. Nobody will give a such a statement. माझी एकच रिक्वेस्ट आहे, आमच्या राष्ट्रवादीचे लोक आहे, तुम्ही बी विचार करा ना. दादाच्याकडे जाता ना शुक्रवारी सरकडं, दादा माझा हे काम आहे. आज किती वाजले, 2:45 झाले, एक लोक माणूस आला नाही रोडवर. हे थर्ड केस आहे. लोक इतका आहे, अरे कसाचा पक्ष आहे, अरे पक्षमध्ये राहता, पक्षाची फाईट करा ना. घ्या बाळासाहेब ठाकरे कसा होता, बाळासाहेबचं नाव कोणी घेतलं तर लोक काय करत होते. आज अजित दादाचा परत पवारचं नाव घेतलं, अरे काहीतरी स्टेटमेंट द्या. असं नाही की मी आहे आणि फक्त बसायचा, आपसमध्ये भांडायचा, हे असं आहे, हे असं आहे, ते तसं आहे, हे कामं करू नका. आपला पक्ष मोठा करायचा. मग एकच पाहिलं बाबा पुण्याचं शेर दीपक मानकर आहे, त्याच्याशिवाय कोण नाही. आज ते होता, सगळ्यांना बघा काय केलं असतं. आमचे दोन शहर अध्यक्ष आहे, स्ट्रेट फॉरवर्ड आहे, ते त्यांना अथॉरिटी आहे का नाही, आमचे स्पोक्स पर्सन आहे ते बोलतील, ते तसं आहे त्यांचा. आणि बी चॅनलचा आहे, मी बघतोय की काय नाही. दोन्ही शहर अध्यक्ष चांगले, सुनील टिंगरे, सुभाष जगताप साहेब, त्यांना बी आम्ही विचारलं, बोलले हे पक्षाचं आता कोण स्पोक्स पर्सन आहे ते बोलणार आहे. पण पक्षाचे लोकांना एकच रिक्वेस्ट आहे, डबल चालू नका, सिंगल चाला. दादाचा टायमाला बाहेर रोडवर यायला पाहिजे तुम्ही. अजित दादासाठी, दादाचा मुलगा आहे शरद पवार आहे, दोन चार लोक आमच्या कॅन्टोन्मेंट ऑफिसमध्ये बसताय, आम्ही असा करून घेतो, ते कसं करून घेतो. अरे काय चाललंय काय नाही, खाली पोपटसारखा बोलताय दादा, ते लोक काय करत नाही. तुम्ही असे खंबीर लोक ठेवा, काय झालं तर स्टेटमेंट द्यायला पाहिजे. मी किती लोकांना बोललो नाही, आपण बोलू नंतर, आपण बोलू. मी नाव आता चॅनलवर सांगत नाही, कोणाला मी सांगितलंय. आणि बाकी लेटर रायटिंग, दादा कॅन्टोन्मेंटमध्ये असं चाललंय, दादा तसं चाललंय, दादा हे चाललंय. अरे काय या दादाचं नाव कुणी खराब करायला बघतोय, कोण दमानिया बाई, हे बाई तुम्ही करा ना काय करायचं आहे. पण आमचे लोक अरे काय नाही, परत दादासाठी बाहेर तो या पडा रोडवर.
काहीतरी लेटर तयार करा, साईन करा, मुख्यमंत्री साहेबला द्या. असा नाही आहे, त्या आम्हाला अपकमिंग लीडर आहे, पुरी महाराष्ट्र शान आहे पुढच्या टायमाला, 10 वर्षानंतर, 5 वर्षानंतर. माझे एक रिक्वेस्ट, मला लय धक्का पडला आमच्या चॅनलला की तुमच्या लोकांना फोन केला तर कोण फोन उचलत नाही आणि फोनवर बोलायला तयार नाही. फक्त एक शांतीलाल मिसाल आहे, त्याला बोलला हा मी येतोय, त्याने म्हणला बरोबर रॉंग झालाय मुनीरबा, असा आहे शांतीलाल मिसाल. आणि बाकीला फोन लावला तर एक फोनवर घेत नाही, फोन उचलत नाही. त्यांना माहीत पडलं की आम्ही चॅनलवाले त्यांना विचारतोय. बस माझे एकच आहे, हात जोडून, आमचा महाराष्ट्राचा शान, आमचा शेर आहे अजित दादा पवार. आणि परत पवारवर बोटा उचलू नका, कायदे होईल. लोकांना काम धंदे नाही आहे, बाहेर निघायला पूर्वी कशी बैठी चालू होती ती, अरे असा झाला आहे तसा झाला, या असे बायासारखं करतात लोक. माझे एकच रिक्वेस्ट आहे, परत हात जोडून, आमचे जे BTS channel आम्ही नेहमी दादासाठी आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित दादा गटसाठी भांडतोय. आज परत तुम्हाला रिक्वेस्ट करतोय, आपले लोकांमध्ये दम नाही आहे दादा तुमचे, काय दम नाही आहे. कोणाला फोन लावतो घेत नाही. एकच शेर होता आमचा दीपक मानकर. आज दीपक मानकरला फक्त रिक्वेस्ट करा, पुणे शहरचा तू बघ बाबा, बघा किती लोकांना निवडून आणतो तो. Munir Mirza, chief correspondent Maharashtra, BTS channel, Pune.